माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माजलगाव ते तेलगाव या रस्त्यावर क्वालिटी खराब आहे. मी निश्चितपणे मला आनंद आहे की कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरकडनं मी कधी केली नाही. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं देशात केली आहे, पण एकही कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला असा मिळणार नाही की तो तुम्हाला सांगेल की मला काम मिळण्याकरता गडकरी साहेबाच्या घरी जावं लागलं. आणि त्यामुळे जो जो कॉन्ट्रॅक्टर खराब काम करल त्याला रगडल्याशिवाय राहणार नाही, ब्लॅक लिस्टेड करेन. पंकजामध्ये कर्तृत्व आहे, तुमचा आवाज उचलण्याची ताकद आहे. मुंडे साहेबाची मुलगी आहे म्हणून ती मोठी नाही आहे. मी तिला आमदार म्हणून काम करताना बघितलं, कार्यकर्ता म्हणून काम करताना बघितलं, लहानपणापासून बघितलं. तिच्यामध्ये वक्तृत्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, कार्य करण्याची धमक आहे. आता तुम्हाला तुमच्याकरता संघर्ष करणारी, वेळ पडली तर तुमच्या हिताकरता स्वपक्षातही संघर्ष करण्याची ताकद ठेवणारी पंकजा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.